शेताकडे जाणारे रस्ते खुले करण्याचं धोरण राज्य सरकारचं आहे. त्यानुसार राज्य सरकारने जिल्हाधिकारी, तहसीलदार, मंडल अधिकारी, कामगार तलाठी यांना याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. गावोगावच्या शेताकडे जाणारे रस्ते सध्या खूप अडचणीचे आहेत. आजूबाजूचे शेतकरी एकमेकाला जाऊन देत नाही. माझी जागा जास्त गेली, तुझी जागा कमी गेली, अशा प्रकारचा वारंवार वाद होतो आणि त्यातून अनेक वर्ष शेतकऱ्यांना चिखलामधून यावं जावं लागतं. एवढंच नाही तर शेतामधला माल देखील काढला जात नाही. विद्यमान महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी याबाबतचा चांगला निर्णय घेतलेला आहे. सगळे पाणंद रस्ते, शेताकडे जाणारे रस्ते खुले करण्याचा त्यांचा निर्णय अतिशय योग्य आहे. खेडोपाडी त्यांच्या ह्या निर्णयाचं स्वागत होतं आहे. वास्तविक असे रस्ते खुले व्हायला हवेत, जेणेकरून शेतकऱ्याचा शेतीमाल बाहेर मार्केटमध्ये सहज नेता येऊ शकतो. सरकारने या नियमांची अंमलबजावणी तातडीनं करत असताना खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात खेडोपाडी होणं अधिक अपेक्षित आहे. खेडोपाडीच शेतकऱ्यांच्या अशा अडचणी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा अशा अनेक ठिकाणी रस्त्याच्या अडचणी आहेत. जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके यांचं काम चांगलं राहिल्यामुळे अग्रक्रमाने त्यांनी हे रस्ते खुले करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आजवर त्यांनी अनेक ठिकाणी असे रुस रस्ते स्वतः पुढाकार घेऊन खुले करून शेतकऱ्यांना एक चांगला मार्ग दाखवला आहे. शेतकरी बांधवांनी देखील आपापसातील मतभेद दूर करून शेतातला माल बाहेर काढण्यासाठी स्वतःची काही जागा, समोरच्याची काही जागा घेऊन असे रस्ते खुले होणे अपेक्षित आहे. शेवटी रस्ते खुले झाले तरच आपण काही विकास करू शकतो, शेतातला माल विक्रीसाठी नेऊ शकतो आणि त्यातून चार पैसे मिळून आपल्या कुटुंबाची गुजराण होऊ शकते. या संदर्भामध्ये प्रशासन ज्या पद्धतीनं सहकार्य करतं आहे, या सहकार्याला शेतकरी बांधवांनी सुद्धा साथ देणं गरजेचं आहे. कारण जर शेतामधला माल बाहेर विक्रीला आणला तर त्यातून शेतकऱ्यांची क्रांती, विकास होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, आपण पुढाकार घ्या.
शासनाने जो निर्णय घेतला आहे ह्या निर्णयाला तुम्ही साथ द्या, पुढाकार घ्या. तुमच्या पुढाकाराशिवाय काही नाही. कामगार तलाठी त्याचबरोबर इतर मंडळींनी जरी पुढाकार घेतला तरी शेतकरी बांधवांनो, तुमच्या सहकार्याशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही. शेतकरी बांधवांनो, आपल्या शेताकडे जाणारे रस्ते खुले करण्यासाठी आपण एकमेकाला साथ द्या, प्रशासनाला सहकार्य करा, वेळीच हे रस्ते सगळे खुले करा. यामधून आपला विकास निश्चित आहे. Bureau report, Vighnahar Times, Junnar.